आपण पाहत आहात Nipani News, चौफेर घडामोडी.
इंदिरा कॅन्टीन बांधकामात गंभीर त्रुटी, कंत्राटदाराला धरले धारेवर. बुडा अध्यक्ष चिंगळेंकडून अचानक पाहणी, निकृष्ट काम काढून टाकण्याचे आदेश. कष्टकरी कामगार आणि सर्वसामान्य नागरिकांना केवळ 5 रुपयात नाश्ता आणि 10 रुपयात जेवण उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने सिद्धरामय्या सरकारने निपाणी येथे इंदिरा कॅन्टीन मंजूर केलं. या कॅन्टीनसाठी इमारत उभारणीसाठी 48 लाख रुपये तर स्वयंपाकगृहासाठी 87 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला. निपाणी बसस्थानकाच्या आवारात सदर कॅन्टीनचे बांधकाम सुरू असून या कामाच्या दर्जाबाबत गंभीर शंका निर्माण झाल्या आहेत. शुक्रवारी बुडा अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे यांनी अचानक भेट देत कामाची पाहणी केली. पाहणी दरम्यान बांधकामात अनेक गंभीर त्रुटी आढळून आल्या आहेत. यावेळी निकृष्ट दर्जाचं काम दिसून येताच त्यांनी संबंधित कंत्राटदाराची चांगलीच झाडाझडती घेतली. निकृष्ट बांधकाम तात्काळ काढून टाकून दर्जेदार व नियमबद्ध काम करण्याचे स्पष्ट आदेश त्यांनी दिले. निपाणी शहरात इंदिरा गांधी कॅन्टीन उभारण्यासाठी बुडा अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे यांनी पालिका पदाधिकाऱ्यांसह बसस्थानक परिसरात जागा निश्चित केली होती. प्रारंभी आगार प्रशासनाकडून या जागेचा विरोध होत होता. मात्र पालकमंत्री सतीश जारकीहोळी यांच्या मध्यस्थीमुळे जागेचा प्रश्न मार्गी लागला आणि अखेर कामास सुरुवात झाली. मात्र प्रत्यक्ष बांधकाम करताना कंत्राटदाराने अत्यंत निष्काळजीपणा केल्याचे निदर्शनास आले. कॅन्टीनसाठी योग्य पद्धतीनं पाया न काढता काळ्या माती, प्लास्टिक कचरा असलेल्या भरावावर थेट स्लॅब टाकण्यात आला. या इमारतीचं संभाव्य वजन 7 टनाहून अधिक असल्याने भविष्यात इमारत धोकादायक ठरू शकते. भविष्यात इमारत धोकादायक ठरू शकते. निकृष्ट बांधकामामुळे इमारत कोसळण्याचा धोका नाकारता येत नाही, असा गंभीर इशारा यावेळी देण्यात आला. सरकारकडून मोठ्या प्रमाणावर निधी मंजूर होऊनही कंत्राटदाराने नियम डावलून काम केल्याने नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे योग्य भराव टाकून अभियांत्रिकी निकषानुसार पुन्हा काम करण्याची सूचना चिंगळे यांनी दिली. अचानक पाहणीमुळे संबंधित कंत्राटदाराला चांगलाच दणका बसला असून कामात सुधारणा होईल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. या पाहणीवेळी सामाजिक कार्यकर्ते रामचंद्र निकम, दीपक सावंत, शासन नियुक्ती नगरसेवक ॲडव्होकेट संजय चव्हाण यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी निपाणी न्यूजला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.